सतत केस बांधल्यामुळे गुंता होतं, डोकं दुखतं, पण मी आता रोज वेणी घालायला लागली. शंभू गेटवर उभं राहून झोका झोका खेळत होता. संध्याकाळी आम्हाला बाहेर जायचं होतं, तयारी झाली. जाण्याआधी हरभरे भिजत घातले, तांदूळ आणि पोहे पण. मग शंभूचे आजी आजोबा दुसरीकडे फिरायला गेले, मी आणि शंभू मंदिरात गेलो. त्याला अजूनही वाटतंय की मंदिरात दांडिया होतोच. लगेच घरी आलो, देवाला दिवा लावला, नमस्कार केला आणि संध्याकाळच्या स्वयंपाकाला सुरुवात केली. रोज साधं जेवत होती, त्यामुळे आज काहीतरी चमचमीत खावं असं वाटलं आणि मग केली आमटी आणि पोळ्या करायच्या ठरवल्या. म्हटलं स्वयंपाक होतोय तोपर्यंत काहीतरी गाणे लावून ठेवावे, म्हणून मी देवाचे गाणे लावले. शंभू दांडियांबरोबर खेळत होता. पोळ्या करून घेतल्या, आमटी केली आणि शंभूसाठी सॅटर्डेला हेल्दी ब्रेकफास्ट असतो. मग हरभरे भिजत घातले होते ते, पोहे आणि तांदूळ, त्यात मी कढीपत्ता टाकला आणि मस्त बारीक वाटून घेतलं. आता हे मी इन्स्टंट केलेलं आहे. त्यात मग मी मीठ टाकलं, जिरे टाकले आणि कोथिंबिरीची पूड होती ती टाकली आणि लगेचच याचे मग मी धिरडे करायला सुरुवात केली. याचे आपण इडल्या पण केल्या तर सुंदर होता. प्रोटीनयुक्त डोसा हा मी नेहमी शंभूला देत असते आणि आम्ही पण खात असतो. सो पापड्या आल्या आहे आमच्या मोठ्या घरून. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.